वंचित आक्रमक, शेतकरी विरोधी आमदार बबनराव लोणीकर यांच्या विरोधात जोडेमारो आंदोलन. जालना. शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याप्रकरणी आमदार बबनराव लोणीकर जोपर्यंत नम्रपणे माफी मागत नाही, तोपर्यंत त्यांना परतूर मंठा विधानसभा मतदारसंघात फिरू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी दिलाय. सेवली येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार लोणीकर यांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक खटकड यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. या आंदोलनात जिल्हा सचिव गणेश खराब, दिलीप मगर, गौतम मगर, अनिल खाडे, लखन सदावर्ते, शहाजी खाडे, सुनील मगर, प्रसाद सदावर्ते, शत्रुघ्न कोडी, संतोष खाडे, करण डोके, संजय डोके, ईश्वर डोके, सुमित डोके, गौतम वाहुडे, लहुजी पहुरे, दत्ता खाडे, सिद्धार्थ प्रधान, आत्माराम सदावर्ते, संदीप केंद्रे, शरद काडे, रवींद्र मगर, शरद वाघमारे, सचिन वाघमारे यांच्यासह शेकडो शेतकरी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हरिबोराडे, ZEE India 24 Taas, जालना.
आमदार बबनराव लोणीकर यांनी ज्या पद्धतीनं भिकारचोट मानसिकतेमधून जे काही वक्तव्य केलेलं आहे, शेतकऱ्यांना या ठिकाणी जे काही अपमानित केलेलं आहे, हा अपमान या ठिकाणी या मतदारसंघातील गावागावातील जनता या ठिकाणी 2029मध्ये या बबनराव लोणीकर यांच्यावर फुली मारून या ठिकाणी आज बोरगाव या ठिकाणी हा बबनराव लोणीकर 4 नंबरवर आहे. तसंच येणाऱ्या 29मध्ये हा बबनराव लोणीकर 5 नंबरवर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी नेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि या मतदारसंघामध्ये आम्ही गावागावामध्ये बबनराव लोणीकर यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये फिरू देणार नाही.